नमस्कार मैत्रिणींनो, आता बघा दिवाळीच्या निमित्ताने मुगाची पापडी नाही बनवली तर काय बनवली मग? तर च चला तर मग बनवायला घेऊया. सगळ्यात पहिले तर मी मुगाची डाळ भिजवून घेतलेली, दोन तास भिजवून ठेवली होती. त्यानंतर मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे. जसं आपण भज्याला वाटून घेतो ना त्याच पद्धतीने मी बारीक वाटून घेतलेला आहे आणि तो ताटामध्ये काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे, पाव किलो रवा टाकलेला आहे. आणि त्या मुगाच्या डाळीमध्ये सगळं व्यवस्थित असं मिक्स करून त्यामध्ये बाकीचे मसाले टाकलेले आहेत. मसाल्यामध्ये मी काळे तीळ, सफेद तीळ, ओवा, जिरे आणि कस्तुरी मेथी, थोडीशी मुगाची डाळ अशीच ठेवली होती ती. आणि आता बघा मैदा टाकणार आहे. मैदा मी एक किलो टाकलेला आहे, तर तो चाळून टाकलेला आहे. आता इथं आहे ना पाव किलो तेलाचं मोहन टाकायचं आहे पापडीमध्ये, तर ते पण असं टाकून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे पीठ. तर पाहू शकता इथं मी तेल टाकलेलं आहे. तर तेल गरम आहे म्हणून पहिलं चम्मचच्या साहाय्याने मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, नंतर हाताचा वापर केलेला आहे. आता बघा पाणी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ आहे ना जास्त पातळ नाही मळायचे, जरासं घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर खूप टेस्टी अशी पापडी होते, तुम्ही नक्की ट्राय करा या दिवाळीला आणि बनवून नक्की बघा, खूप छान होते, खायला पण खूप टेस्टी आणि बनवलात ना असं कुरकुरीतपणा तर खूपच येतो त्याचा. तर बघा मी इथं घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. तर एक दहा पंधरा मिनटं मी त्याला साईडला ठेवून दिला होता आणि आता परत काढलेला आहे आणि परत थोडंसं त्याला मळून घ्यायचं आहे. आणि आता छोटे छोटे गोळे बनवून त्याला असं चपातीसारखं एकदम पात चपाती आपली थोडीशी जाड असते पण चपातीपेक्षा पण पातळ असं लाटून घ्यायचं आहे पोळपाटावरती. आणि त्याला अशा सुरीच्या साहाय्याने, कटरच्या साहाय्याने तुम्ही असे काप करायचे आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने मी या पापड्या बनवलेल्या आहेत. खरंच तुम्ही नक्की ट्राय करा. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी. आता मी तेलामध्ये ते फ्राय करायला टाकलेलं आहे. तर हे ना तेलामध्ये फटाफट फ्राय होतात, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही फास्ट गॅसवरती पण केला तरी चालून जाईल. मस्त अशा फ्राय खरपूस असं झ बनलेलं आहे. पाहू शकता किती छान असे कलर पण खूप सुंदर आलेला आणि खूपच खायला पण तेवढेच टेस्टी झाले होते. तर बघा मी तुम्हाला तोडून पण दाखवते, खूप टेस्टी अशी पापडी आहे. तर मस्तच असं बघा बघा खूपच छान असे मी सगळ्या पापड्या बनवून घेतलेल्या आहे. चला तर मग तुम्ही पण नक्की ट्राय करा. बाय.